नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजकाल धावपळीच्या जीवनशैलीमुळे आपल्या शरीराकडं आपले देण्यासाठी वेळ नसतो. परिणामी आजकाल सर्वांना जणू लवकरच वृद्धत्व प्राप्त होऊ लागले आहे. अशी स्थिती निर्माण झाली आहे. याला खाणं पिणं, याचबरोबर व्यायामाचा अभाव अशा गोष्टी देखील कारणीभूत आहेत. या सर्व गोष्टीमुळे शरीरातील ताण त्राण म्हणजेच तुमचा स्टॅमिना हा देखील अगदीच कमी होत आहे. असे होऊ नये यासाठी काही उपाय असतात, ते आज आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण असं काही उपाय बघणार आहोत. तो उपाय जर तुम्ही केला तर तुमचा स्टॅमिना वाढणार आहे. तो कोणता उपाय आहे तर चला मग आता आपण जाणून घेऊया. हा उपाय आपल्याला सर्व घरगुती सामग्रीनेच तयार करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय काय सामग्री लागणार आहे, कोणत्या सामग्री लागणार आहेत, चला तर ते पण आपण जाणून घेऊया. मित्रांनो, गूळ हा शरीरासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण गुळामुळे आपल्या शरीरामध्ये रक्तप्रवाह वाढतो आणि विशिष्ट पुरुषासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. याचमुळे शुक्राणूंची संख्या देखील वाढणार आहे. आणि विशेष म्हणजे जी मुलं भरतीची प्रॅक्टिस करत असतात, म्हणजेच मुलं रोज रनिंग करत असतात, रनिंग स्टॅमिनाचा ज्यांचा कमी पडत आहे त्यासाठी हा खूपच महत्त्वाचा असणार आहे. आणि शारीरिक शक्ती वाढवण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत फायदेमंद ठरणार आहे. ज्यांना शुक्राणूंची संख्या कमी आहे, टायमिंगची कमी आहे, त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त दोन घटकांची गरज लागणार आहे आणि त्यातली सर्वात प्रथम ते म्हणजे गूळ. गूळ आपण हा ठिकाणी जो गूळ घेणार आहे तो नॅचरल गूळ घ्यायचा आहे. फॉस्फरस हा असा घटक आहे जो शरीरातील काही घटक कमी करत असतात, जेणेकरून त्याच्याने दम लागत नाही. त्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये आयरन देखील असतात, त्यामुळे रक्तामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होते. लाल रक्तपेशी जास्त असतात, त्याचा चांगल्या प्रकारे वाढ देखील असतात, त्याची कार्यक्षमता चांगली वाढत असते. दुसरी जी वस्तू आपल्याला या ठिकाणी लागणार आहे ती म्हणजे शेंगदाणे. शेंगदाण्यामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स मिसळलेल्या मिळला जातो, प्रोटीन जास्त मिळला जातो. याला बदामपेक्षा कमी देखील उपमा देऊ शकत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये प्रोटीन्स असतात. प्रोटीन जर तुमच्या शरीरामध्ये पाहिजे तेवढे गेले तर आपोआप तुमच्या कार्यक्षमता वाढते आणि त्याचबरोबर स्टॅमिना देखील आपोआपच वाढत असतो. तुम्हाला हा उपाय करण्याच्या अगोदर शेंगदाणे रात्री भिजत घालायचे आहेत. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा उपाय तो म्हणजे तीळ.
तीळ देखील तुम्हाला या ठिकाणी वापरायचे आहे. तिळाचे या ठिकाणी असंख्य असे फायदे देखील आहेत, ते देखील तुम्हाला या ठिकाणी भिजवून खायचे आहेत. पुरुषामध्ये जी कमजोरी असते, जी कमजोरी नष्ट करण्याचे काम हे तीळ करत असतात. मेंदूची कार्यक्षमता वाढवण्याची ताकद ही फक्त तिळामध्येच असते. फायबर देखील याचमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असते. मित्रांनो, हे सर्व पदार्थ तुम्हाला एकत्र कितीही प्रमाणामध्ये खाल्ला तरी देखील चालू शकतात. हा उपाय तुम्हाला सतत 8 दिवस करायचा आहे, तरच तुम्हाला याचा फरक दिसून येणार आहे. तर मित्रांनो, साधा सोपा उपाय तुम्ही अवश्य करून बघायचा आहे. याच्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट होणार नाही व तुम्हाला याचे कोणते दुष्परिणाम देखील बघायला मिळणार नाही. तर मित्रांनो, साधा आणि सोपा असा हा उपाय अवश्य करून बघा. आणि मित्रांनो, वरील माहिती ही आपण वेगवेगळ्या स्रोताच्या आधारे एकत्रित करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डॉक्टरचा सल्ला नक्की घ्यावा. धन्यवाद.